दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. कोपरगाव भागात 14 महिन्यांपूर्वी झालेल्या युवकाच्या मृत्यू प्रकरणी गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने Nashik मधील त्रिमूर्ती भागातून संशयिताला अटक केली आहे. चौकशीत मित्राला मद्यातून ब्लड प्रेशर व झोपेच्या गोळ्यांची अतिरिक्त मात्रा देत खून केल्याची कबुली दिली आहे. संशयित प्रमोद जालिंदर रणमाळे याचा शुक्रवारी रात्री कोपरगाव पोलिसांकडे ताबा देण्यात आला. अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्न नगर, याचा 28 जून 2023 रोजी कोपरगाव police ठाणे हद्दीत संशयास्पद मृत्यू झाला होता. त्या दृष्टीने तपास सुरू असताना युनिट 2चे हवालदार मनोहर शिंदे यांना काही धागेदोरे सापडले. त्यानुसार सिडको भागात 4 दिवस सापळा रचून संशयित प्रमोद रणमाळे यास शिताफीने ताब्यात घेतले. सहाय्यक police निरीक्षक समाधान हिरे यांनी तपास कौशल्य, अपघाती मृत्यूचे पेपर अवलोकन, तांत्रिक विश्लेषण वापरून संशयितांची चौकशी केली. त्यात त्याने गुन्ह्याची कबुली दिली. मयत अभिजित सांबरे व संशयित रणमाळे हे मित्र होते. त्यांच्या पैशांच्या व्यवहारातून वाद विकोपास गेला होता. त्यातून रणमाळे याने सांबरेचा काटा काढण्याचा डाव आखला. 27 जून 2023 रोजी आर्थिक व्यवहाराकरिता सांबरे हा येवला जाणार होता. त्याने रणमाळे यास देखील तिथे बोलावले होते. सांबरे यास मद्याचे व्यसन असल्याची संधी साधत रणमाळेने त्यास रात्री 9 वाजता मद्यातून ब्लड प्रेशर व झोपेच्या गोळ्या मिसळून पाजले. त्यानंतर बुलेटवर बसवून छत्रपती संभाजीनगर रस्त्याने घेऊन गेला. वैजापूर गावाजवळ कोपरगाव रस्त्याने जाताना सांबरेची शुद्ध हरपल्याची खात्री करत त्याला रस्त्याच्या कडेला फेकून देत पोबारा केल्याची कबुली दिली असल्याचे सांगितले.
सविस्तर माहिती अशी की कोपरगाव तालुका police स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू क्रमांक 44/23 28 जून 2023 रोजी दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्न नगर, सिडको, Nashik येथील होता. त्याचा मृत्यू हा संशयास्पद झाल्याबाबत त्याच्या नातेवाईकांनी संशय देखील व्यक्त केलेला होता. त्या अनुषंगाने Nashik crime ब्रँच युनिट 2 कडील police हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा अकस्मात मृत्यू नसून हा खून आहे आणि तो आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने केलेला आहे. त्या अनुषंगाने PI Shri Vidyadhar Shrimanwar आणि API समाधान हिरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले तपास कौशल्य वापरून सदरच्या अकस्मात मृत्यूच्या कागदपत्रांचे अवलोकन करून तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रणमाळे यास ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा 14 महिन्यानंतर खून उघड झालेला आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी कोपरगाव तालुका police स्टेशन येथे भारतीय दंड संहिता 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव तालुका police स्टेशनच्या ताब्यात देण्यात येत आहे. यामध्ये घटनेच्या दिवशी आरोपी आणि मयत यांनी सोबत मद्यप्राशन केले. त्यासोबतच त्यांचे यापूर्वीचे जे आर्थिक देवाणघेवाणीवरनं वाद झालेले होते ते विकोपाला गेले. त्यातून त्यांनी हा खून केला आणि खून केल्यानंतर मयताचे प्रेत हे कोपरगाव तालुका police स्टेशनच्या हद्दीत टाकले.
माननीय police आयुक्त संदीप कर्णिक, माननीय police उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक police आयुक्त गुन्हे संदीप मिटके, वरिष्ठ police निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार Nashik शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक police निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक police उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, police हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, police अंमलदार विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, महेश खांडबहाले, स्वप्नील गुंद्रे यांनी केलेली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.